नाही, असं नाही. पालकमंत्री पद सोडण्यासाठी तिन्ही नेते मंडळी, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जो फॉर्म्युला ठरला आहे त्याप्रमाणे होईल. आज संक्रांत, उद्या किंक्रात आहे. या 2 दिवसात काही होणार नाही. नंतर लवकरात लवकर होईल, परंतु 26 जानेवारीपूर्वी होईल. तर जे सरकारचा जो शासन निर्णय आहे, त्या शासन निर्णयामध्ये पहिली एक अट होती 2.5 लाख उत्पन्नाची, ती आम्ही पिवळ्या आणि केशरी कार्डाला काढून टाकली. नंतर इन्कम टॅक्स भरणारे, चार चाकी वगैरे ते GRमध्ये होतं. तर मी असं म्हणालो होतो की टाटा, बिर्ला, अदानी यांच्या घरातील एखाद्या महिलेनं जर अर्ज भरला तर त्याला द्यावं काय, ते बरोबर नाही, असं आपण म्हणालो होतो. आणि ज्यावेळा अशा श्रीमंत महिलांनी अर्ज केले असतील, काल ते आपोआपच भुजबळ साहेबांनी सांगितलं की बाबा त्यांनी आपली नावं विड्रॉ करावीत. आता त्यांना ज्यांना पैसे दिले त्यांच्याकडून वसूल होणार नाही, असं मी वक्तव्य केलं होतं. आणि ज्यांच्या तक्रारी येतील त्याच्यामध्ये छाननी होईल, बाकीचं काय होणार नाही.
परंतु विरोधक म्हणतात आहेत की असे सगळ्या म्हणजे जवळपास 50 ते 60 लाख नावं जी आहेत ती महिलांची या सगळ्या योजनांमधनं कट करण्याची योजना जी आहे ती सरकारकडनं
काही होणार नाही. आता जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका आहेत, त्याची योग्य ती खबरदारी आम्ही घेऊ आणि पुन्हा आम्ही युती फार मोठ्या मोठ्या होण्यानं तिन्ही पक्ष सत्तेवर येतील.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.